हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, थंडी चालू झाली आणि थंडी म्हटलं की स्किनचे खूप प्रॉब्लेम क्रिएट होतात. त्वचा कोरडी पडते, परत केस कोरडे पडायला लागतात. आपण पाण्यामध्ये काम करतो तर आपले हात सुरकुतलेले दिसतात, म्हणजे कमी वयामध्ये आपण म्हातारे झाल्यासारखे दिसतो या थंडीमध्ये. तर त्याच्यावरती एक मी घरगुती उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे कोरड्या केसांवरती, कोरड्या स्किनवरती, सुरकुतलेल्या हातांवरती, काळवटलेल्या पायांवरती एकच रेमेडी तुम्ही वापरू शकता. तर इथे ना तांदूळ घेतलेत, आळशीच्या बिया घेतलेत आणि मेथीदाणे घेतलेत. तर हे स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवायचं आणि सकाळी आपण ही रेमेडी बनवणार आहोत. आपण थंडीमध्ये केसांची आणि स्किनची जर काळजी घेतली नाही ना तर जास्त प्रॉब्लेम क्रिएट होतात. म्हणजे काय होतं तर केसामध्ये ना कोंडा होतो आणि केस गळती जास्त होते, स्किन एकदम ड्राय होते. तिच्यावरती जर उपचार केले नाहीत तर मग ती फाटते आणि जखमसुद्धा होते आणि मग आपल्याला त्रास होतो. तर इथे ना दुसरा दिवस झाला आहे आणि आळशीने मस्त तिचं जेल सोडले. म्हणजे ह्या जवसच्या बिया आहेत ना तर ते चिकट असतात आणि तांदूळसुद्धा छान भिजलेत. आता इथे तुम्हाला ना मेथीदाणा दिसत नसेल तर सकाळी तोसुद्धा छान भिजला होता, पण मी गरम पाण्यामध्ये उकळवून एक ग्लास पाणी केलं आणि ते पाणी पियाले. आठवड्यातून 2दा किंवा 3दा मेथीदाण्याचं पाणी पियाचं, शरीरासाठी चांगलं असतं. आणि मेन म्हणजे थंडीमध्ये आपले केस जे गळतात ना, कोंडा होतो ना, तर त्याच्यासाठी अतिउत्तम. म्हणजे रेमेडीसुद्धा तुम्ही करू शकता आणि आतून शरीराची काळजी कोणत्या ना कोणत्या तरी पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर आता इथे मी तांदूळ जे भिजत घातलेले ते घेतलेत आणि अळशीच्या बिया त्यासुद्धा घेतलेत. आता हे छान शिजवण्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी याच्यामध्ये ॲड करायचं. आता हे शिजवायला ठेवायचं आणि ते शिजतंय ना तोपर्यंत आणखी एक साहित्य किचनमधलं आपल्याला लागणार आहे, तर ते म्हणजे बटाटा. बटाटा हा आपल्या स्किनसाठी सुद्धा आणि केसांसाठी सुद्धा भरपूर फायदेमंद असतो. बऱ्याच व्हिडिओंमध्ये तुम्ही बटाटा हा स्किनसाठी वापरलेला पाहिला असेल आणि केसांसाठी कदाचित पाहिला असेल, पण केसांसाठी सुद्धा तितकाच फायदेमंद आहे. तर आता बटाट्यामध्ये काय असतं सांगू का तुम्हाला? बटाट्यामध्ये स्टार्च, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात, त्याच्यामुळे ते स्किनला हायड्रेट ठेवण्याचं काम करतात आणि केसांना सिल्की शायनी बनवण्याचं हा बटाटा काम करत असतो. तसंच केसांची वाढसुद्धा बटाट्यामुळे चांगली होते, केस नैसर्गिकरित्या शायनी दिसायला लागतात. तर एक बटाटा साल काढून आपण किसून घेतला. आता याचा वापर कसा करायचा ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर इथे तांदूळ आणि अळशीच्या बिया यांना छान उकळी आली, पण हे ना जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हे गॅसवरतीच ठेवायचं आहे. तांदूळ त्यातला छान शिजला ना की मग गॅसची फ्लेम बंद करायची.
हे शिजण्यासाठी 10 ते 15 मिनटं लागतात. अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने सतत हलवत राहा, नाहीतर मग तांदूळ किंवा अळशीच्या बिया खाली भांड्याला चिकटतील. तर आता हे मी शिजून घेतलंय. पाणी बऱ्यापैकी त्यातील कमी झालंय. एकदम सुकून द्यायचं नाही, आपल्याला त्यातील पाणीसुद्धा पाहिजे. आता मी झाकण ठेवलंय आणि हा किसलेला बटाटा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. आता आधीच किसून बटाटा ठेवू नका, नाहीतर तो काळा पडतो. आता इथे ना हे आपण तांदूळ आणि अळशीच्या बिया तर गरम असतानाच ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. एकदमच गरम नाही तर थोडंसं थंड होऊन द्यायचं, पण एकदम पण थंड होऊन द्यायचं नाही, नाहीतर मग एकदम घट्ट जेल तयार होतं. तर आता इथे पाहू शकता हे असं आपल्याला पाहिजे. तर छान असं मिक्स करून घ्या बटाटा आणि तांदूळ अळशीच्या बिया, म्हणजे थोडंसं त्यातसुद्धा थंड होईल, कारण का बटाटासुद्धा थंड आहे. आता ह्या अळशीच्या बिया आपल्या केसांवरती स्किनवरती कोणतं काम करतात, तर अळशीच्या बियांमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, ते आपल्या स्किनसाठी सुद्धा आणि केसांसाठी सुद्धा भरपूर फायदेमंद. ज्यांची स्किन भरपूर ड्राय आहे आणि थंडीमध्ये त्या स्किनला खूप प्रॉब्लेम क्रिएट होत असेल तर त्यांनी अळशीच्या बियांचा जरूर वापर करावा. मग त्याचं जेल काढून तुम्ही स्किनला लावू शकता किंवा वेगवेगळ्या रेमेडीसुद्धा माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. आता हे मिक्सरला फिरून झाल्यानंतर आपल्याला एक कॉटनच्या कपड्याने ह्याचं जे जेल निघतं किंवा ह्याच्यापासून जी क्रीम बनलेली आहे तर ती व्यवस्थित अशी गाळून घ्यायची. ही प्रोसेस थोडीशी अवघड आहे, पण हे करून घ्या आणि एक आठवडाभर तुम्ही हे वापरू शकता. थोडंसं जास्त बनवलं तरी चालतंय. आणि जर तुम्हाला हे ठेवायचं नसेल ना एक आठवडाभर, मग तुम्ही तुमच्या केसांवरती सुद्धा वापरू शकता आणि संपवून टाकू शकता. पण एक आठवडा ठेवायचं म्हणजे सांगू का, आपले हात काळवडलेले असतात, सुरकुतलेले असतात किंवा स्किन थंडीमध्ये एकदम कोरडी पडलेली असते. तर रोज रात्री झोपण्याच्या आधी 15 ते 20 मिनटं तुम्ही तुमच्या हाताला, पायाला, मानेला, चेहऱ्याला हे लावू शकता. आणि केसांना केस धुण्याच्या आधी म्हणजे आठवड्यातून 2दा जरी लावलं तरी याचा इफेक्ट तुम्हाला नक्की जाणवेल. आता इथे पाहू शकता ही इतकी क्रीम अशी निघाली. आणि हे जे राहिलेलं साहित्य असतं ना, तर याच्यापासून तुम्ही स्क्रब बनवू शकता. याच्यामध्ये तुम्ही कॉफी ॲड करू शकता, थोडीशी साखर ॲड करू शकता आणि हाताला, मानेला आंघोळीच्या आधी मस्त अंग याच्याने घासू शकता, कारण का हे नैसर्गिक साहित्य आहे, याच्यापासून कोणताही साईड इफेक्ट नाही होत. म्हणून तुम्हाला सांगते, कोणतंही साहित्य फेकून नाही द्यायचा, त्याचा वापर करून घ्यायचा. आंघोळीच्या आधी पूर्ण बॉडीला मस्त स्क्रबिंग करा आणि छान आंघोळी करा, मस्त गुळगुळीत असं शरीर होतं. आता ही जी क्रीम आपण बनवली ना, तर त्याच्यासाठी एक काचेची बॉटल घ्या. मध आपण आणतो, काही ना काहीतरी जाम वगैरे आणतो, सॉस असतो, तर त्याच्या बॉटल असतात, त्या फेकून न देता त्यांचा वापर तुम्ही असा करू शकता. आता ही जी क्रीम बनवली ना, याच्यामध्ये आपल्याला एरंडीचं तेल आणि गुलाबजल हे आणूनच ठेवायचं दोन्ही, कारण का हे केसांनासुद्धा आणि स्किनलासुद्धा तितकाच फायदा करतं. तर कॅस्टर ऑइल घ्या, 2 चमचा इतका ॲड करू शकता आणि गुलाबजल ते सुद्धा 2 चमचा ॲड करून छान मिक्स करून हे तुम्ही फ्रीजला ठेवा. आणि ज्यावेळेस तुम्हाला लावायचं आहे ना, म्हणजे रात्री, घरातली सगळी कामं झाली ना, म्हणजे भांडी वगैरे घासून सगळं झाल्यानंतर आपण आपल्यासाठी 10-15 मिनटं देऊ शकतो. तर छान चेहरा, हातपाय मस्त हातपाय धुवून या, त्याच्यानंतर ॲप्लाय करा चेहऱ्यावरती, हातावरती आणि 15 मिनटं ठेवा, 15 ते 20 मिनटं. त्याच्यानंतर परत एकदा कोमट पाण्याने चेहरा वॉश करा आणि काही ना काहीतरी गुलाबजल किंवा मॉइश्चरायझर एखादा आणून ठेवा, ते लावून मस्त झोपून जा. बघा तुमची स्किन एकदम ताजी तवानी टवटवीत राहील, म्हणजे बिलकुल सुरकुत्यासुद्धा पडणार नाहीत आणि जी स्किन आपली फाटते ना तर ती सुद्धा फाटणार नाही. पण या पद्धतीने तुम्ही काळजी घेतलीत तर. आणि केसांनासुद्धा आठवड्यातून 2दा लावायचे, म्हणजे केस धुण्याच्या आधी जसा तुम्ही हेअर मास्क, हेअर पॅक केसांना लावता ना तसंच हे तुम्ही लावायचं. अर्धा तास ठेवा आणि छान कोमट पाण्याने केस धुवायचे. थंडी पडले म्हणून एकदम कडकडीत गरम पाणी केस धुण्यासाठी, आंघोळी करण्यासाठी घ्यायचं नाही, आणखी प्रॉब्लेम क्रिएट होतात. म्हणून कोमट पाण्यानेच आंघोळी करायची आणि केससुद्धा वॉश करायचे. या आज बनवलेल्या रेमेडीमुळे आपल्याला 2 फायदे होत आहेत, म्हणजे केसांसाठी सुद्धा आणि स्किनसाठी सुद्धा. केस तर छान चमकदार होतात, केसातील कोंडा कमी होतो, केस छान वाढायला लागतात. मेन म्हणजे डॅन्ड्रफ कमी व्हायला पाहिजे, डॅन्ड्रफ कमी झाला की केस छान वाढतात. आता इथे पाहू शकता मस्त असे केस धुवून घ्यायचे, थोडंसं उन्हामध्ये बसायचं, ऊनसुद्धा स्किनला आणि आपल्या केसांना फायदेमंद असतं. तर स्किनसुद्धा छान तजेलदार टवटवीत दिसायला लागते. जे थंडीत प्रॉब्लेम होतात ना तर ते कमी क्रिएट होतात जर तुम्ही या पद्धतीने काळजी घेतलीत तर. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.